या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. मंगळवारी झालेल्या आरक्षण सोडतीनंतर सोलापूर शहरातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. प्रभागातील आरक्षणात कोण सुरक्षित, कोण असुरक्षित याचा चित्र स्पष्ट झाल्यानं सर्वच राजकीय पक्षात घडामोडींना वेग आलाय. यात विशेष म्हणजे काल सोमवारी पत्रकारांशी बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी स्वर्गीय महेश कोठे यांच्या दुर्दैवी निधनानंतर राष्ट्रवादी पक्षातील पोकळी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्याशी गाठभेट घेऊन ती दूर करण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं होतं. याबाबत कोठे परिवारातील सध्या सर्वांचे मदार असलेले आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे कोठे परिवारातील आणि मित्रमंडळींचा प्रथमेश कोठे बाबतचा भाजपात प्रवेश करण्याचा तगादा वाढला. ऐन पालिका निवडणुकीत कोठे विरुद्ध कोठे असा प्रचार होऊ नये म्हणून गेल्या काही दिवसांपासून कोठे कुटुंबातील प्रमुख असलेले डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, आमदार देवेंद्र कोठे यांनी विविध पद्धतीनं माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सोडून भारतीय जनता पक्षात येण्याचा प्रयत्न 2-3 वेळा केला गेला, तो फसला. प्रथमेश कोठे यांच्याबरोबर येणाऱ्या माजी नगरसेवक व इच्छुक उमेदवारांना पालिका निवडणुकीत उमेदवारी मिळावी असा अट ठेवल्यानं काही दिवस यावर मंथन झालं. त्यात विडी घरकुल हा भाग शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हद्दीत येत असल्यानं
व आलेल्या महापुरानंतर या
याची शाश्वती नसल्यानं बराच काळ याबाबत निर्णय प्रलंबित होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे, सोलापूर शहर पालिका निवडणूक प्रभारी म्हणून माजी आमदार तथा सोलापूर लोकसभा भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांच्याकडे देऊन कोठेंच्या मागणीला हिरवा कंदील दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. आता येणाऱ्या निवडणुकीत कोणाला तिकीट मिळेल हे माहीत नसलं तरी प्रथमेश कोठे यांच्या प्रत्येक समर्थकांना कोणकोणत्या पदांचे आश्वासन मिळेल हे भविष्यात कळेल. मंगळवारी भाजपाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी प्रथमेश कोठे व त्यांच्या समर्थकांनी मुंबईत दाखल झालेत. पण आज मुख्यमंत्री व पक्षाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची वेळ नसल्यानं बुधवारी या नेत्यांना प्रवेशासाठी वेळ मिळाल्याची माहिती खात्रीलायक वृत्त आहे. प्रथमेश कोठे यांच्यासमवेत विडी घरकुल, जोशी गल्ली, देगाव आदी ठिकाणच्या नेत्यांसमवेत भाजपा पक्ष प्रवेशासाठी दाखल झाले. त्यांची खातरदारी आमदार देवेंद्र कोठे करत असल्याची माहिती आहे. हे विशेष वृत्त संकलित केलंय JanadarpanNews चॅनलचे चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.